दलित साहित्याला फुले आंबेडकरी विचारधारेची दृष्टी व दृष्टिकोन देणारे बौद्ध साहित्याचे गाढे अभ्यासक तथा दलित पॅन्थर या लढाऊ संघटनेचे संस्थापक राजा ढाले यांची जयंती नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईश्वर सावंत यांच्या अध्यक्षता यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या जयंती कार्यक्रमात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोनारकर, ॲडव्होकेट भीमराव हाटकर, साहित्यिक राज गोडबोले, प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते यांनी राजा ढाले यांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला. कार्यक्रमास बुद्धिजीवी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजा ढाले यांची जयंती. राजा ढाले हे आंबेडकरी चळवळीला पुढं नेणारं वैचारिक नेतृत्व होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये समाजक्रांतीचा जो मार्ग सांगितला होता तथागत गौतम बुद्धाचा, त्या मार्गावर चालणारे ते एक अभेद आणि अतूट असे सैनिक होते. दलित पॅन्थरचा उदय आणि त्याच्यामधलं त्यांचं योगदान अनन्य असं राहिलं. पण दलित पॅन्थरवरच ते थांबले नाहीत, तर मास मुवमेंट असेल, फुले आंबेडकरी विचारधारा असेल, या माध्यमातून सतत समाजामध्ये परिवर्तन झालं पाहिजे यासाठी ते झटत राहिले, संघटन बांधत राहिले. आणि सगळ्यात महत्त्वाचा पैलू म्हणजे राजा ढालेंचा, ते म्हणजे एक वैचारिक नेतृत्व. बौद्ध साहित्याचा, बौद्ध इतिहासाचा जेवढा अभ्यास त्यांचा होता तेवढा इतर कुणाही आंबेडकरी नेत्याचा मी पाहिलेला नाही. आणि म्हणून एक चळवळीला वैचारिक पाया देण्याचं काम आणि त्याला मजबूत करण्याचं काम राजा ढालेंनी आपल्या चळवळीतून केलं. दुर्दैवानं ही चळवळ फारशी वाढू शकली नाही, परंतु ढालेंचा विचार हा चिरंतन आहे. ढाले जरी गेले असतील तरी त्यांचा विचार मात्र आजही आंबेडकरी समाजाला दिशा देणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या चळवळीला पुढे घेऊन जाण्यासाठी बाबासाहेबांचा विचार आणि राजा ढालेंचं विश्लेषण हेच या चळवळीचा अजेंडा असेल असं मला वाटतं. त्यांना विनम्र अभिवादन.
आज राजाभाऊ ढाले यांची जयंती फुले आंबेडकर विचारधारा या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी साजरी करण्यात आली. राजाभाऊ ढालेंचं जे देणं आहे किंवा जी देणगी आहे महाराष्ट्राला, विशेषतः आंबेडकरी चळवळीला, ती देणगी फार मोठी अशी देणगी आहे. आणि त्यामध्ये मला आपल्याला सांगता सांगण्याला आनंद होईल किंवा त्याचं महत्त्व मी जाणून आहे की आम्ही बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर आमच्या भाषेची टर्मिनॉलॉजी काय असावी, आम्ही कोणते शब्द वापरले पाहिजे आणि ज्या शब्दांना हिंदू धर्माचे संदर्भ चिटकलेले आहेत ते शब्द आम्ही आमच्या शब्दकोशातून, बोली भाषेतून आम्ही काढून टाकले पाहिजे. याबद्दलचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये जर कोणी केला असेल तर तो राजाभाऊ ढालेंनी केलेला आहे. उदाहरणार्थ नावाच्या समोर सर्वजण स्त्री लावतात, स्त्री असेल तर श्रीमती लावतात, पण बौद्ध माणसांच्या नावासमोर, बौद्धच नाही तर सर्वच माणसांच्या नावासमोर योग्य असं जर नामाभिधान कोणतं असेल तर ते राजाभाऊ ढालेंनी सर्वप्रथम हे रूढ केलं आणि ते म्हणजे आयुष्यमान. आयुष्यमान बुद्धाच्या काळामध्ये त्याला आयुष म्हटलं जायचं. बुद्धाने जेव्हा इतरांचा उल्लेख केलेला आहे तेव्हा तो आदरार्थी आयु आयुष केलेला आहे. तसं राजाभाऊ ढालेंनी आयुष्यमान हा शब्द रूढ केला. तद्वतच ज्योतिबा फुलेंना क्रांतिबा फुले म्हणून राजाभाऊ ढालेंनी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये रूढ केलेला आहे. अशा प्रकारचे अनेक शब्द राजाभाऊ ढालेंनी बौद्ध संस्कृतीचे शब्द आपल्या महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये रूढ केलेले आहेत. हे फार मोठं योगदान राजाभाऊ ढालेंचं आहे.
आज फुले आंबेडकर विचारधारा नांदेडच्या वतीने काल कथित राजा ढाले यांच्या चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त येथे अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रो, फुले आंबेडकरी विचारधारेच्या माध्यमातून डॉक्टर राजा ढाले साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे काही विचार आहेत ते आधुनिक पद्धतीने आपल्या पुढे ठेवण्याचा चळवळीच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केलेला आहे. माणूस हा केंद्रबिंदू मानून विवेकवादी विचारसरणीच्या माध्यमातून त्यांनी जे काही चिकित्सक अभ्यास केला आणि तो जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी माणूस हा केंद्रबिंदू मानत असताना त्यांच्या जर चळवळीकडे आपण बघितलं तर त्यांचे दलित पॅन्थर, मास मुवमेंट आणि इतर ज्या काही संघटनाच्या उत्क्रांतच्या माध्यमातून आज फुले आंबेडकरी विचारधारा ही सामाजिक संघटना त्यांनी आपल्या पुढे ठेवलेली आहे. हा उत्क्रांत होणारा विचार त्यांनी आपल्या पुढे ठेवत असताना माणूस हा केंद्रबिंदू त्यांनी त्यांच्या साहित्यात असो, चळवळीत असो किंवा त्यांच्या एकंदरीत मुवमेंटमध्ये हा फार महत्त्वाचा घटक त्यांनी मानलेला आहे.